गेट व इथे जो प्रस्तावित ब्रिज आहे, हा ब्रिज कोणी थांबवला, कुणामुळे थांबवला?
उड्डाणपूल करने को बोलो. एम्बुलेंस भी आती है, एम्बुलेंस को भी जगह नहीं रहती.
आपण पाहत आहात Sach ka sath S.S. News. Udgir समतानगर railway फाटकावर जो लाईन लागली आहे व नागरिकांना त्रास होत आहे, ट्रॉफिक जाम होत आहे, हा सिग्नल गेट व इथे जो प्रस्तावित ब्रिज आहे, हा ब्रिज कोणी थांबवला, कुणामुळे थांबवला, याचा आपण उलगडा आज करणार आहोत. सत्य परिस्थिती, ज्यामुळे हा ब्रिज प्रस्तावित असताना 5 वर्षापासून का थांबला आहे व नागरिकांना ह्या जे समस्या होत आहेत, या समस्याचे जबाबदार कोण आहेत? आज आम्ही समतानगर रेल्वे फाटकावर जवळपास 2 तास Sach ka sath S.S. न्यूजची टीम व सामाजिक राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतो. यावेळी आपण नागरिकांच्या प्रक्रिया व तिथे झालेला नागरिकांना त्रास, जवळपास 2 तास एक रेल्वे आली, रेल्वे गेट पडला, ट्रॉफिक जाम झाली व गेट उचलला गेला. त्यानंतर जो तिथे ट्रॉफिक जाम होती व त्या काळातच दुसरी रेल्वे आली व गेट सुद्धा टाकता आला नाही व रेल्वेला थांबावे लागले व गेट खालून रहदारी, ट्रॉफिक जाम तशीच होती. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, सामाजिक कार्यकर्ते आरिफ हाशमी, पाशा मिर्झा बेग यांनी ट्रॉफिक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला व नागरिकांना जवळपास 2-3 तास या त्रासाला सहन करावा लागला. यानंतर Sach ka sath S.S. न्यूजचे संपादक अलीम शेख व मी स्वतः आम्ही रेल्वे स्टेशन मास्तरकडे यावर जाब विचारण्यासाठी गेलो असता त्यांनी कॅमेऱ्यावर बोलण्यास नकार दिला, परंतु त्यांनी सविस्तर मांडणी केली व हा जो प्रकार घडत आहे, हा रेल्वेने सुद्धा याची दखल घेतली आहे व हा पूल मंजूर झालेला आहे, सँक्शन झालेला आहे, परंतु राजकीय लोकल नेतृत्वामुळे, लोकल राजकीय द्वेषापोटी हा पूल करण्यात येत नाही, अडथळा होत आहे, असा स्टेशन मास्तरचा आम्हाला जवाब मिळाला की लोकल राजकीय द्वेषामुळे व यांच्या वेगवेगळ्या भूमिकामुळे हा निर्णय होत नाही व नागरिकांना त्रास होत आहे. या त्रासाची जबाबदारी उदगीर लोकलचे नेते मंडळी व तो जो रस्ता आहे, तो जो रोड आहे, 60 फुटाचा रोड आहे असे रेल्वे स्टेशन मास्तरांनी आम्हाला चर्चेदरम्यान सांगितले, परंतु सध्या तो 32 फुटाचाच आहे. आजूबाजूला जे बिल्डिंगे आहेत, ज्यांच्या प्रॉपर्टी आहेत, कब्जे केलेले आहेत, त्यामुळे या रोडवर ट्रॅफिक जाम होत आहे. हा पुलाचं काम लवकर होत नाही. हे प्रशासन रेल्वे केंद्रीय व इतर माध्यमातून मंजूर असताना लोकल नेतृत्वाच्या निष्काळजीपणामुळे सर्व उदगीरकरांना व समता नगरच्या ये जा करणाऱ्यांना त्रास होत आहे. नागरिक त्रस्त आहेत. तिथे अँब्युलन्सला त्रास होतो, पेशंटला त्रास होतो, 2-2 तास थांबावे लागते व नागरिकांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण या गेटमुळे झाला आहे. लोकल नेतृत्वाने यावर लक्ष दिले पाहिजे व त्वरित हा ब्रिज इथे चालू केला पाहिजे. आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहा की कशा प्रकारे इथे नागरिकांना त्रासाला सहन करावा लागत आहे.
वाइट क्या ले हुए? मैं समता नगर को बार बार जो है तो ये गेट बंद होते रहता है और एम्बुलेंस भी आती है, एम्बुलेंस को भी जगह नहीं रहती और ये एक साइड से ट्रैफिक होना चाहिए था, दोनों ट्रैफिक दोनों साइड से जाम कर देते हैं, घंटों से ये नहीं होता है गेट। ट्रैफिक जाम हो रही है यहाँ पे भी बहुत। उड़ान गोल करने को बोलो, उड़ान गोल करना था क्या?
Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आपण समतानगर काटा गेटचे लाईव्ह दृश्य पाहत आहात की जवळपास एक तासापासून इथे ट्रॉफिक जाम आहे. एक गाडी गेली व नंतर दुसरी गाडी आली तोपर्यंत गेट ट्रॉफिक जाम आहे व रोडवरती पब्लिक बसलेली आहे. आपण जाणून घेऊ की किती वेळापासून हा ट्रॉफिक जाम आहे व नागरिकांना काय त्रास होत आहे. आपल्यासोबत समाजसेवक आरिफ हाशमी साहेब आहेत.
अस्सलाम वालेकुम भाई साहब, ये शासन से हमारी विनंती है कि यहाँ पर एक एक घंटा, एक गाड़ी गुजरने के बाद एक एक घंटा ट्रैफिक जाम रहती। यहाँ पे पेशेंट आते, कुछ भी बीमार लोग आते, कई डिलीवरी केसेस मुश्किल में पड़ गए थे यहाँ पर। तो शासन से हमारी विनंती है कि कम से कम यहाँ पे वन वे करो और ये जो लोगों का ट्रैफिक का जो झूमर है उसको कम करने के लिए बीच में से एक पार्टीशन बना दो। और ये जो इधर बड़े गाड़ियां मुड़ते हैं वो टर्निंग की वजह से सबसे बड़ा प्रॉब्लम होता है। आप देख रहे हैं कि किस तरीके से ट्रैफिक, अब एक ट्रेन गई, सिग्नल उठा, उसके बाद भी जाके वहां फिर अब गेट पड़ने वाला है।
आप लाइव देख सकते हैं, इधर पटरी के ऊपर ट्रैफिक जाम है और इधर दूसरे साइड से ट्रेन आ रही है। ये कितना बड़ा हादसा हो सकता है कि यहाँ पर पटरी के ऊपर ट्रैफिक जाम है और एक ट्रेन जा चुकी है। उस वक्त गेट गिरा हुआ था और अभी गेट खुला हुआ है और यहाँ पर ट्रैफिक पटरी के ऊपर जाम है और दूसरे साइड से ट्रेन आ रही है, फिर भी यहाँ ट्रैफिक नहीं खुली है।
अब आप देख सकते हैं कि उधर से गाड़ी आ रही है, अभी गेट उठा भी नहीं था, दूसरी गाड़ी आ रही है, अभी पटरियों पे पूरी गाड़ी ट्रैफिक रुकी हुई है। अब ऐसे कोई हादसा हो गए तो इसके जिम्मेदार कौन है? शासन से फिर से एक बार विनंती है कि यहाँ वन वे करो, कुछ भी करो, ये रास्ते के मसले को हल करिए आप।